नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे D V N storyteller आणि मी आहे आपला दीपक विनायक नानवटे. सादर करत आहे एक भयानक सत्य अनुभव आणि या अनुभवाचे नाव आहे सैतानाचा जन्म. पण त्याआधी मित्रांनो, तुम्हा सर्वांना माझी विनंती आहे, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीनच आलेले असाल तर कृपया सर्वात आधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबत बेल आयकॉनचं बटनही दाबा, म्हणजे पुढे येणाऱ्या सर्व व्हिडिओचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळून जाईल. कथा आवडली तर कथेला लाईक करा आणि मित्रांसोबत शेअर करा. चला तर मग तुमचा अधिक वेळ न घेता मी अनुभवाला सुरुवात करतो. ते साल होतं एकोणीसशे पंच्याण्णव. आम्ही मी तेव्हा आठवीत आणि माझा मधवा भाऊ नववीत. शिक्षणासाठी धारूर शहरात आमच्या मावशीकडे राहायला आलो होतो. मावशीचं घर जुन्या कसब्यात होतं. जुना बाजार, चिंचोळ्या गल्ल्या आणि एकमेकींना खेटून उभी असलेली ती जुनी मातीची घरं. शाळा सुटली की आमचा एक ठरलेला कार्यक्रम असायचा. मी, माझा मधवा भाऊ आणि चौकातले आमचे सात आठ मित्र सगळेजण सुभा अण्णाच्या घरी जमायचो. सुभा अण्णा, वय अंदाजे एक्कावन्न. त्यांचं घर मावशीच्या घराच्या मागच्या गल्लीत होतं. एक साधंसं मातीचं घर. आम्ही सगळे त्यांच्या घराच्या ओसरीत जमिनीवर बसायचो आणि सुभा अण्णा एका साध्या लोखंडी खुर्चीवर बसायचे. आम्ही तिथे का जमायचो तर फक्त एकाच गोष्टीसाठी, भूतांच्या गोष्टी. हा आमचा रोजचा नियम होता. सुभा अण्णा आमच्यासाठीच नाही तर सगळ्या गल्लीसाठी एक कोडच होता. टापटीप राहणे, दिसायला साधा पण राकट देहाचा, पिळदार मिशा, रंग काळा, बायको मुले सोडून गेलेली. तो एकलकोंडा जगत होता. का ते कोणालाच माहीत नव्हते, पण आम्हाला त्याच्या पर्सनल जीवनाशी काही देणेघेणे नव्हते. लोक नको म्हणली तरी आम्ही त्याच्याकडे जायचोच, कारण सुभा अण्णाकडे जणू या अमानवी जगातल्या कहाण्यांचा खजिनाच होता. कधी ते आम्हाला काही ठरवून रंगवून सांगायचे तर कधी स्वतः अनुभवलेले सत्य अनुभवाचे किस्से सांगायचे आणि त्यांची सांगायची पद्धत अंगावर शहारे आणणारी असायची.
ते शांतपणे सुरुवात करायचे, मग हळूहळू आजूबाजूच्या वास्तवाचा विसर पाडायचे आणि कथेतल्या त्या काळोख्या जगात घेऊन जायचे. त्यांच्या गोष्टींचा आमच्यावर इतका विलक्षण परिणाम व्हायचा की रात्री झोपेत लघवीला आली तरी आम्ही अंथरुणातून साधे पाय खाली काढत नसू. भीती इतकी वाटायची की खाली त्या अंधारात पलंगाखालून कोणीतरी आपला पाय पकडेल असा भास व्हायचा. अशाच एका दिवशी आम्ही पुन्हा सुभाअण्णाच्या गोष्टी ऐकण्यासाठी त्यांच्या घरी जमलो होतो. त्या दिवशी सुभाअण्णांनी आम्हाला जो अनुभव सांगितला तो अनुभव ऐकून आम्ही सगळे इतके गारठलो की त्या दिवसानंतर आम्ही पुन्हा कधीही सुभा अण्णाकडे फिरकलो देखील नाहीत. का ते तुम्हाला पुढे कळेलच. त्या दिवशी नेहमीप्रमाणेच आम्ही ओसरीवर जमलो. बाहेर दिवेलागण झाली होती. सुभा अण्णा शांतपणे खुर्चीवर बसले होते. आज ते रोजच्यापेक्षा जास्त गंभीर दिसत होते. आम्ही सगळेजण शांत बसलो होतो. पोरांनो, आज मी तुम्हाला गोष्ट नाही, एक हकीकत सांगणार आहे. ही हकीकत आपल्याच आसपासची आहे. आम्ही सर्वांनी कान टवकारले. सुभाअण्णांनी सुरुवात केली. गोष्ट फार जुनी आहे. इथेच धारूर शहरात सीताबाई नावाची एक बाई राहत होती. तिचा नवरा लवकरच वारला, म्हणजे लेकीचं लग्न व्हायच्या आधीच. तो मेल्यानंतर तिनेच नातेवाईकाच्या ओळखीने तिच्या लेकीचे म्हणजे कुंतीचे लग्न करून टाकले. ती सासरी गेल्यानंतर सीताबाई घरात एकटीच राहायची. सीताबाईचं आयुष्य तसं साधंच. दिवसभर बाजारपेठेत भाजीपाला, फळे विकणे यावर तिचं घर चालायचं. पण यातूनही तिचं सगळं लक्ष लेकीच्या संसाराकडे लागलेलं. कुंतीच्या नशिबी सुरुवातीला सुख नव्हतं. लग्नाला सहा वर्षे झाली, पण तिची कूस उजवली नव्हती. त्या काळात सासू सासऱ्यांचे टोमणे, वांझोटी म्हणून हिनवणे हे सगळं कुंतीच्या नशिबी आलं होतं. ती माहेरी आली की आईच्या सीताबाईच्या गळ्यात पडून रडायची. सीताबाई तिची समजूत घालायची. अगं होईल सगळं नीट म्हणून जड अंतकरणाने तिला पुन्हा सासरी पाठवायची. आणि मग एके दिवशी पाहुण्यांकरवी सीताबाईला एक आनंदाची खबर मिळाली. तिची लेक कुंती पोटूशी राहिली होती. सीताबाईला तर जणू आभाळ ठेंगणं झालं. आजूबाजूच्या बायकांना ती मोठ्या आनंदाने सांगू लागली. सहा वर्षाचा वनवास संपला होता. तिने देवाला पेढे वाहिले. पण सुभाअण्णांनी एकदम आवाज खाली आणला. पण तिला ठाऊक नव्हतं की तिच्या नशिबात पुढे काय वाढून ठेवलंय.
आठ महिने पूर्ण होताच कुंती बाळंतपणासाठी माहेरी आली. सीताबाई वाटच पाहत होती. सुरुवातीचे दहा पंधरा दिवस आनंदात गेले, पण कुंतीला घरात माहेरी आल्यापासून एक अकल्पित भीती वाटत होती. तिच्या चेहऱ्यावरचा आनंद हळूहळू हरवत चालला होता. ती सतत उदास, घाबरलेली असायची. एक दिवस सीताबाईने विचारलंच, कुंते, काय ग, काय झालं? आल्यापासून बघते तू खूप विचारात असतेस. पोटुशीबाईनं नेहमी आनंदी राहायचं असतं. येणाऱ्या बाळावर याचा परिणाम होऊ शकतो. तर कुंती तिच्या अंगावर खेकसली. आई, मला काही बोलू नकोस आणि आजपासून या घरात तू कोणालाही येऊ द्यायचं नाही, समजलं? मला एकटीलाच राहू दे, कोणाची दृष्ट नको लागायला. सीताबाईला समजत होतं की गर्भावस्थेत अशी चिडचिड होत असते. तिनं दुर्लक्ष केलं. ठीक आहे, तू म्हणशील तसं, पण चिडचिड करू नकोस. कुंतीचं पोट दिवसेंदिवस वाढत होतं, पण ते अनैसर्गिकरित्या मोठं होत होतं. ते इतकं मोठं झालं की कधीकधी सीताबाईला भीती वाटायची की प्रसूतीच्या आधीच फुटेल की काय. पण सीताबाईने तिथेही दुर्लक्ष केलं. इतक्या वर्षांनी लेक पोटूशी राहिली, तिचं मन कशाला दुखवावं? बाहेरच्या लोकांनीही विचारलं, पण सीताबाईने विषय टाळला आणि मग प्रसूती काळ जवळ आला. आमच्या सगळ्यांचा श्वास रोखला होता. त्या दिवशी काळ अमावस्या होती. बाहेरचे वातावरण विचित्र वाटत होते. घराच्या दारात असंख्य कुत्रे भुंकत होते. घुबडं भयानक चित्कार करत होती. आसपासची लोकही भीतीने दारे बंद करून बसली होती. सीताबाईने एकटीनेच घरात तिचं बाळंतपण केलं आणि तिला मुलगा झाला. आम्ही सुटकेचा निश्वास सोडणार तोच सुभाअण्णा म्हणाले. पण ते बाळ ते इतर मुलांसारखं नव्हतं. प्रत्येक बाळ जन्माला येताच रडते, पण ते रडलेच नाही. ते मूल सामान्य मुलासारखं दिसत नव्हतं. त्याचा चेहरा भयंकर, जणू कुण्या म्हाताऱ्या माणसाचा असावा. सीताबाईच्या काळजाचा ठोकाच चुकला. ती कुंतीला म्हणाली, कुंते, अगं हे काय जन्मलंय तुझ्या पोटाला? सहा वर्षांनी देवाने असं फळ द्यावं? ती चुकचुकली, पण आलंय जन्माला तर काय करणार? तिने विषय सोडून दिला. पण आईचे बोल कुंतीच्या जिव्हारी लागले. कुंतीने स्वतःला आणि त्या बाळाला घरातल्या एका खोलीत कोंडून घेतलं. आईला म्हणजे सीताबाईलाही ती बाळाकडे येऊन देत नव्हती. सुरुवातीला सीताबाईला वाटलं माझ्या बोलण्यामुळे रागावली असेल, पण नाही.
आत्ता कुठे खऱ्या भयाला सुरुवात झाली होती. कुंती आतूनच जेवण मागू लागली. सीताबाईला जेवणाचं ताट दाराच्या फटीतून आत सारावं लागायचं. आधी एका माणसाचं जेवण, मग दोन, मग चार, आणि ते वाढतच गेलं. सीताबाई हैराण झाली होती. पाहायला जावं तर कुंती तिच्यावर खेकसायची. अगदी पंधरा दिवस झाले. सुभा अण्णांनी आमच्याकडे रोखून पाहिले. पंधरा दिवसात सीताबाई स्वयंपाक करून करून कंटाळली होती. तिची लेक आतून ओरडायची,
आई अजून दे, भूक लागलीये.
एका वेळेला सात आठ लोक जेवतील इतकं अन्न ती आत मागवायची. सीताबाईला कळेना, इतकं अन्न ही खाते तरी कशी? कुंती तर बाळंतीण होती. एके दिवशी सीताबाईने आत डोकावून पाहायचंच असं ठरवलं. तिने भाकरीचं ताट घेतलं आणि दाराच्या त्या फटीतून आत डोकावून पाहिलं. सुभा अण्णा एकदम थांबले. ओशरीवर भयान शांतता पसरली. आत आत तिने जे पाहिलं ते पाहून तिच्या पायाखालची जमीनच सरकली. ते सगळं जेवण, त्या सात आठ भाकरी, ती कढईभर भाजी, ते पातेलेभर भात, ते कुंती खात नव्हती, तर ते पंधरा दिवसाचं बाळ गचा गचा खात होतं. सुभा अण्णाच्या तोंडातील शब्द ऐकून माझ्या अंगावर सर्रकन काटाच आला. त्या बाळाने मान वर केली. त्याचे डोळे सामान्य नव्हते. अचानक ते जेवता जेवता थांबले आणि गर्रकन मान फिरवून सीताबाईच्या फटीतून त्याच्याकडे पाहत होती तिकडे पाहिले आणि आणि जेवता जेवताच ते दाराच्या दिशेने धावलं. सीताबाईला काही समजायच्या आत ते बाळ त्या दाराच्या फटीशी येऊन उभं राहिलं आणि त्या फटीतून सीताबाईकडे रोखून पाहू लागलं. सीताबाई दचकून मागे सरकली व पुन्हा आत पाहू लागली. तिची नजर बाजेवर पडली. तिथे कुंती बसली होती. दरवाजाच्या कोपऱ्याकडे पाहत ती थर थर कापत होती. तिच्या शरीराचा जणू सापळा झाला होता. तिचे डोळे खोल गेले होते. अंग काळे करपल्यासारखे दिसत होते. जणू जणू ते बाळ तिच्या स्तनातून फक्त दूधच नाही तर तिचं रक्तही पित होतं. सीताबाईला कळून चुकलं, कुंतीच्या पोटी कुणी बाळ नाही तर एका सैतानाने जन्म घेतला आहे.
आम्ही सगळे भीतीने गारठूनच गेलो होतो. मग मग काय झालं अण्णा? मी कसाबसा विचारले. जे व्हायचं तेच झालं. तिने गावातल्या एका जाणत्या माणसाला बोलावून आणलं. तो भगत आत दाराजवळ गेला. त्यांनी फटीतून आत डोकावून पाहिलं. कुंती अर्धमेली होऊन बाजेवर पडली होती आणि ते बाळ खोलीतल्या कोपऱ्यात बसून सीताबाईने फेकलेल्या भाकरी खात होतं. भगताने ते पाहिलं आणि एक दीर्घ श्वास घेतला. तो तसाच बाहेर आला. सीताबाईने हात जोडले. बाबा, हे काय आहे? भगत म्हणाला, सीताबाई, हे पोर नाही, हा सैतान आहे. सीताबाई रडू लागली. पण पण माझ्याच लेकीच्या पोटी का? तिने काय पाप केलंय? तेव्हा भक्तांनी तिला जे सांगितलं ते ऐकून सीताबाईचा उरला सुरला त्राणही निघून गेला. ते डोक्याला हात लावून खाली बसली. सुभाअण्णा आमच्याकडे झुकले. भगत म्हणाला, तुझ्या लेकीवर करणी झाली आहे. तिच्या सासरच्याच कुणीतरी तिची कूस कायमची बांधली आहे. तिला गर्भच राहू नये म्हणून हे केलंय. पण ज्याने कुणीही करणी केली किंवा करून घेतली तो साधासुधा नव्हता. त्याने तिची कूस नुसती बांधली नाही, तर त्या जागी एका सैतानालाच रोवलं. सीताबाई थरथर कापत होती. मग यावर उपाय? भगताने एक दीर्घ श्वास घेतला. याला थांबवलं नाही तर हा आधी कुंतीला खाईल, मग तुला आणि मग माहीत नाही. पण इतके नक्की सांगतो, जर हा सैतान मेला तर ही करणी त्याच्यावरच उलटेल. ज्याने ही करणी करायला लावली किंवा केली त्याचा वंशही शिल्लक राहणार नाही. सीताबाईने डोळे पुसले. ती म्हणाली, ज्याने माझ्या लेकीचं वाटोळं केलं त्याचं वाटोळं झालं तरी चालेल. तुम्ही तुम्ही याचा अंत करा, माझ्या लेकीला वाचवा. मग मग त्यांनी मध्यरात्रीचा मुहूर्त साधला. सुभाअण्णाचा आवाज आता एखाद्या घोगऱ्या आवाजासारखा येत होता. त्या भगताने सीताबाईला सांगितलं, ते सैतान आहे ज्याला भुकेची बाधा आहे. तू रोज असं जेवण देतेस तसंच दे. पण भक्ताने स्वतः मंत्रतंत्र म्हणून सिद्ध केलेला अंगारा आणि अभिमंत्रित केलेलं मीठ त्या भाकरीत आणि भाजीत मिसळलं. सीताबाईने थरथरत्या हाताने ते ताट नेहमीप्रमाणे दाराच्या फटीतून आत सरकवलं. आत ते सैतानी बाळ भुकेल्या जनावरासारखं त्या अन्नावर तुटून पडलं. त्याने गचागचा ते खाल्लं, पण ते खाल्ल्याबरोबर ते भयंकर चिरकू लागलं.
जणू त्याच्या पोटात आग लागली होती. बाजूलाच कुंती आपले किलकिले डोळे करत त्याच्याकडे पाहत होती. तिच्यात उठून बसायचे त्राण देखील शिल्लक नव्हते. मंत्राने ते सैतान आतून जळू लागलं. ते सैतान विबळत होतं, तडफडत होतं. हीच ती वेळ होती. भगत आणि सीताबाई दोघांनी मिळून एक दार कोंड्यातून उचलून बाजूला काढले आणि ते आत गेले. आत ते बाळ, ते सैतान जमिनीवर गडागडा लोळत होतं. भगताने खुणावलं आणि सीताबाईने जड अंतकरणाने स्वतःच्या लेकीच्या, त्या बाळाच्या, त्या सैतानाच्या तोंडात उरलेला अंगारा आणि मूठभर मीठ कोंबलं. जोपर्यंत त्याचा श्वास बंद पडला नाही तोपर्यंत ती कोंबत राहिली. त्यांनी त्याचा निकाल लावला. थोड्याच वेळात ते निश्चित पडलं. सुभाअण्णा म्हणाले, पण ते फक्त शरीराने मेलेलं होतं. त्याचा तो सैतानी आत्मा तो कधीच मेला नाही, तो तिथेच राहिला. सुभाअण्णा डोळे मोठे करत म्हणाले, त्याला कुठे पुरलं माहिती? आम्ही सगळ्यांनी भीतीनेच नकारार्थी माना हलवल्या. त्याची माती त्याच घरात केली जिथे ते जन्माला आलं. एक क्षण, दोन क्षण, संपूर्ण ओसरीवर अशी काही शांतता पसरली की आम्हाला आमचा श्वास ऐकू येऊ लागला. सुभा अण्णांनी जे सांगितलं होतं त्याचा अर्थ आमच्या डोक्यात हळूहळू सुटत होता. सीताबाईचं घर, सैतानी बाळाचा जन्म, त्याला अन्नातून अंगारा देऊन तोंडात मीठ कोंबून मारलं आणि त्याच घरात पुरलं. सुभा अण्णा आमच्या घाबरलेल्या चेहऱ्याकडे पाहून किंचित विचित्र हसले. त्यांनी खुर्चीवर बसल्या बसल्या त्या ओसरीवर दोनदा पाय आपटला. ते विचित्र हसले आणि म्हणाले, त्याची माती इथं याच ओसरीखाली केली. अगदी आपण जिथे बसलो आहोत त्याच्या खाली. आणि हे तेच घर आहे. त्या क्षणी आमच्या सगळ्यांच्या काळजाचा ठोकाच चुकला. आमच्या पाठीच्या कण्यातून एक थंडगार लाट सर्रकन वर चढली. आम्ही आम्ही सगळे इतके दिवस त्याच ओसरीवर बसलो होतो ज्याच्या खाली ते काहीतरी पुरलेलं होतं. आम्हाला जाणवलं की आम्ही नुसत्या मातीवर नाही तर एका कबरीवर बसलो होतो. त्या क्षणी मला मावशीचे शब्द आठवले. ती ती रोज सहजपणे म्हणायची, पिंटू बाळा, त्या सुब्याच्या घरी जात जाऊ नको.
पण आम्ही कधीच विचारलं नाही का. पण आज त्या कबरीवर बसून आम्हाला त्या काचं उत्तर मिळालं होतं. ते आम्हाला सुभा अण्णापासून नाही, तर त्या घरापासून, त्या ओसरीखालच्या त्या गोष्टीपासून थांबवत होती. त्या क्षणी आमच्यापैकी कुणीही एक शब्द बोलला नाही. जणू त्या ओसरीखालूनच कुणीतरी आमचा पाय पकडला असावा तसे आम्ही सगळे एकाच वेळी किंचाळत उठलो. आमच्या चपलाही तिथेच सोडून आम्ही घराच्या दिशेने पळत सुटलो. मागे वळून पाहण्याची कुणाचीच हिंमत झाली नाही. त्या दिवसानंतर आम्ही पुन्हा कधीही सुभा अण्णाच्या त्या ओसरीवर गेलो नाही. शाळेतून येताना आम्ही तो रस्ताच कायमचा बदलला. सुभा अण्णा त्यानंतरही कित्येक दिवस त्याच साध्या खुर्चीवर, त्याच मातीच्या ओसरीवर एकटेच बसलेले दिसायचे. जणू त्या आत त्या ओसरीखाली पुरलेल्या आपल्या जुन्या सोबत्याशी आता ते गप्पा मारत आहेत. समाप्त. तर मित्रांनो, हा होता आजचा अनुभव. हा अनुभव तुम्हाला कसा वाटला आहे मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. मी लवकरच परत येईन एका नवीन भय कथेचा थरार घेऊन. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.